नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अंबड पोलीस ठाणे हद्दीत दहशत माजवणाऱ्या टोळक्यांविरोधात अंबड पोलिसांनी प्रभावी कारवाई करत परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा संदेश दिला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. 25 डिसेंबर 2025 रोजी 1:30 वाजता सुमारास राधे गार्डन, उदय कॉलनी, सिडको, नाशिक येथे आरोपी वेदांत सोनवणे व चैतन्य कांबळे हे हातात धारदार शस्त्रे घेऊन परिसरात दहशत निर्माण करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. नागरिकांना धमकावणे तसेच परिसरात भीतीचे वातावरण पसरवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे निदर्शनास आले. मिळालेल्या माहितीच्या आधारे अंबड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. परिसरात दहशत माजवणाऱ्या व कायदा हातात घेणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा अंबड पोलिसांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.